अहमदनगर जिल्ह्यातील प्रवरा कालव्यातील मुठे वडगाव व भोकर शिवारातील शेतकऱ्यांना पाणी मिळत नसल्यामुळे प्रचंड हाल होत आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील प्रवरा कालव्यातील मुठे वडगाव व भोकर शिवारातील शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही. तेथील लोकांनी आवर्तन सुरू असताना पाटबंधारे अधिकाऱ्यांकडे अनेकदा पाण्याची मागणी केली आहे. क्रमांक 7चा अर्ज शेतकऱ्यांनी भरूनही शेतकऱ्यांना पाणी दिले जात नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची पिके करपली गेली आहेत. या संदर्भात शेतकऱ्यांनी उपोषणही केली आहेत, मात्र तरी पण शेतकऱ्यांची दखल घेतली जात नाही. यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. अखेरीस शेतकऱ्यांनी बच्चू कडू यांच्याकडे शेतकऱ्यांना आपली व्यथा मांडली आहे.
संघटनेच्या आपला वेळ, आपला वेळ, आपला वेळ, आपला वेळ.
Bureau report, SBN Marathi.